नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 22 सप्टेंबर 2025 वार सोमवार. तर या दिवसापासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झाली आहे आणि आज आहे नवरात्रीची दुसरी माळ. तर बघा, प्रत्येक स्त्री कुलाचाराप्रमाणे जसा वेळ मिळेल तशी सेवा आपल्या कुलदेवीची, आई भगवतीची करत असते. सांसारिक जबाबदाऱ्या खूप असतात, लहान बाळं असतात किंवा जॉबमुळे आपल्याकडनं सेवा करणं शक्य होत नाही. तर अशा वेळी आपण काय करावे? आपली खूप इच्छा असते सेवा करण्याची या नवरात्रीमध्ये, पण आपल्या काही सांसारिक अडचणींमुळे आपल्याकडून सेवा होत नाही. तर त्यामुळे आपल्याला इच्छा असून देखील आपल्याकडनं सेवा होत नाही. तर त्यासाठी आपल्याला अगदी सोपी आणि साधी ही एक सेवा आपल्याला करायची आहे या नवरात्रीमध्ये. ही सेवा केल्याने देखील दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण केल्याचं फळ आपल्याला मिळत असते. तर ती कोणती सेवा आणि ती कशा प्रकारे करावी, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, नवरात्रीमध्ये आपण खूप सेवा आणि उपाय देखील करत असतो, पण बऱ्याच जणांना या सेवा करणं शक्य होत नाही. सांसारिक अडचणीमुळे किंवा जॉबमुळे, लहान मुलं असल्यामुळे सेवा करणं शक्य होत नाही. प्रत्येकाला वाटतं की दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पारायण करावे, पण इतका वेळ बसणं आपल्याला शक्य होत नाही किंवा काही गोष्टींमुळे आपल्याला काही अडचणींमुळे आपल्याकडनं ते शक्य होत नाही. तर अशा वेळी तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्रमचे पठण करू शकता. तर हे खूप प्रभावी आणि दिव्य ग्रंथ आहे आणि या नवरात्रीच्या काळामध्ये जर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्रमचे पठण केले तर तुम्हाला दुर्गा सप्तशती पारायणाचे फळ मिळेल. तर हे सिद्धकुंजिका स्तोत्रम हे साक्षात भगवान शंकरांनी माता पार्वतीला सांगितले आहे की जे कोणी सिद्धकुंजिका स्तोत्रमचे पठण करेल त्याला कीलक स्तोत्रम, रात्रीसुक्तम, अर्गला स्तोत्रम आणि श्रीसुक्तम याचे पठण करण्याची गरज नाही. म्हणजेच जो व्यक्ती सिद्धकुंजिका स्तोत्रमचे पठण करतो त्याला दुर्गा सप्तशती पाठाचे फळ मिळते. असे हे दिव्य आणि प्रभावी ग्रंथ आहे जे तुम्हाला या नवरात्रीमध्ये पठण करायचे आहे. तर बरेच जण एक पाठ करतात तर काही 14 पाठ करतात. ज्यांना जसं जमेल तसं या ग्रंथाचे पाठ करत असतात. पण तेही तुमच्याकडनं शक्य होत नसेल तर तुम्ही या नवरात्रीमध्ये रोज 11 वेळा सिद्धकुंजिका स्तोत्रमचे पठण केले तर तुम्हाला दुर्गा सप्तशती ग्रंथाचे फळ मिळेल. तर ते कसे करावे तर बघा, तर या नवरात्रीमध्ये तुम्ही कधीही हे पठण करू शकता. तसेच कोणत्याही महिन्यामध्ये देखील तुम्ही या ग्रंथाचे पठण करू शकता. पण नवरात्रीमध्ये केलं तर अतिउत्तम, कारण नवरात्रीमध्ये देवीचं शक्तितत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत झालेलं असतं आणि त्या सात्विक लहरी आपल्यापर्यंत याव्या यासाठी आपल्याला आई भगवतीची जास्तीत जास्त सेवा करायची असते. तर पहिल्या दिवशी मासिक धर्म असेल तर तुम्ही या नवरात्रीमध्ये जेव्हा जमेल तेव्हा देखील या ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात करू शकता. फक्त पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे, तुमच्या मनातील इच्छा बोलायची आहे आणि आई भगवतीला सांगायचं आहे की मी या या कारणासाठी तुमची जी काही इच्छा असेल तर ते बोलायचे आहे आणि ही सेवा करणार आहे आणि तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्रमचे नित्यनियमाने रोज जर पाठ केले तर कर्जमुक्ती, आर्थिक अडचणी किंवा हितशत्रू असेल तर त्यातून तुमची मुक्ती होईल, त्यातून तुम्हाला मार्ग मिळेल. प्रामाणिकपणे कष्ट करतो तर या कष्टाला परमेश्वराची साथ मिळेल आणि त्यामुळेच या नवरात्रीच्या काळामध्ये आवर्जून तुम्हाला जर आर्थिक अडचणी असतील किंवा इतर कोणत्याही अडचणी असतील तर आवर्जून तुम्ही संकल्पयुक्त सिद्धकुंजिका स्तोत्रमचे रोज 11 पाठ करा. आणि ज्यांना हे पाठ करायचे आहे तर त्यांनी पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे. मासिक धर्म असेल तर करू नका. तर आई भगवतीला प्रार्थना करायची आहे आणि ज्या ठिकाणी तुम्ही मंगल कलशाची स्थापना केली आहे किंवा अखंड दीप प्रज्वलन केलेलं आहे, प्रज्वलित केलेलं आहे किंवा दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण करणार आहात तर तिथे बसून देखील तुम्ही संकल्प करू शकता की माझ्या मनातील या इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे आणि सेवेला सुरुवात करायची आहे. त्यानंतर या सेवेचे नियम काय तर बघा, जर तुम्ही 11 दिवस संकल्प केला आणि यामध्ये जर एखादा दिवस काही कारणाने तुमचा स्किप झाला तर तुम्ही नवरात्रीनंतर, नवरात्री झाल्यानंतर देखील 1-2 दिवस तुम्ही सेवा ही करायची आहे. पण समजा तुम्ही जर पाचव्या माळेला हा व्हिडिओ बघितला तर 11 दिवस जोपर्यंत होत नाही, मग भलेही नवरात्री होऊन गेली तरीही तुम्हाला जोपर्यंत 11 दिवस होत नाही तोपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. यासोबतच 11 दिवस आपल्याला कडकडीत ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. आणि ज्यावेळी आपण सिद्धकुंजिका स्तोत्रमचे पठण करत असतो तेव्हा आपल्याला एक नवीन शक्ती, एक ऊर्जा तयार आपल्यामध्ये होते. आणि हे पठण करताना आपल्याला स्वतःला आवाज येईल याप्रमाणे आपल्याला 11 वेळा पठण करायचं आहे. ही सेवा कोणीही करू शकतं, अतिशय प्रभावी आणि दिव्य अशी ही सेवा आहे. पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. फक्त सेवा ही मनापासून करा. तुम्ही जर संकल्पयुक्त पठण केले तर तुमच्या सर्व मनोकामना या पूर्ण होतील. आणि कुठला पाठ केल्याने इच्छा पूर्ण होतात तर बघा, मारण, मोहन, वशीकरण, स्तंभ आणि उच्चाटन इत्यादी कारणांनी तुम्ही अडकले असाल तर तुम्हाला यातून बाहेर पडण्याचा मार्ग मिळेल. त्यामध्ये नवार्णव मंत्राचा म्हणजेच ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा सामान्यतः हा मंत्र आपण पठण करत असतो, पण केवळ सिद्धकुंजिका स्तोत्रम अत्यंत काळजीपूर्वक पठण केले पाहिजे. रोज उपासनेत किंवा तुम्ही नित्यसेवेत देखील पठण करू शकता. 5 पाठ केले तर ज्ञानप्राप्ती होते आणि अजून 5 पाठ केले तर यश कीर्तिप्राप्ती होणार. संपत्तीसाठी 9 पाठ आणि घराच्या सुख शांतीसाठी 3 पाठ करावे, म्हणजेच रोज 11 वेळा पठण करावे. आरोग्यासाठी 3 पाठ आणि शत्रूपासून संरक्षण मिळण्यासाठी 3 पाठ किंवा 7 किंवा 11 पाठ करू शकता. नोकरी मिळावी किंवा उद्योगधंदा चालावा यासाठी 3, 5, 7 किंवा 11 पाठ करावे.
आणि सर्वात आधी आपली आर्थिक अडचण असेल आणि खूपच आर्थिक अडचण आहे आणि यासाठी तुम्ही फक्त एकच पाठ केला तर सर्व अडचणी आपल्या संपणार नाही. जितकी तुम्ही सेवा कराल तितकंच त्याचं फळ देखील तुम्हाला मिळणार आहे आणि त्यामुळे तुमची जितकी मोठी अडचण असेल तितके पाठ तुम्ही करा, नक्कीच त्याचं फळ तुम्हाला मिळेल. तुम्ही या नवरात्रीमध्ये रोज 11 वेळा या ग्रंथाचे पठण करा आणि त्याचं फळ बघा. कोणतीही व्यक्ती असो, कोणतीही आणि कितीही अडचण असेल तरीही तुमची अडचण ही कमी होईल आणि तुमच्या सर्व मनोकामना देखील पूर्ण होतील. आणि त्यासाठी जास्तीत जास्त सेवा आपल्याला या नवरात्रीमध्ये करायचा आहे. शत्रूचा त्रास होत असेल तर तो देखील कमी होईल, तर त्यासाठी देखील तुम्हाला 11 वेळा पठण करायचं आहे. तर या नवरात्रीच्या काळामध्ये आवर्जून तुम्हाला जर दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण करणं शक्य झालं नाही तर सिद्धकुंजिका स्तोत्रमचे रोज 11 वेळा पठण करा. तुमच्या सर्व समस्या, ज्या काही अडचणी असतील, आर्थिक अडचण असेल तर सर्व या दूर होतील.